शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनेलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे बाजारभाव टोमॅटो आठ ते बारा रुपये कारले दहा ते वीस रुपये शिमला वीस ते चाळीस रुपये दोडका वीस ते तीस रुपये काकडी दहा ते वीस रुपये हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये वांगी पंधरा ते तीस रुपये जळगाव वांगी दहा ते अठरा रुपये भरीत वांगे दहा ते पंचवीस <coughs> रुपये मिरची वीस ते चाळीस रुपये भोपळा दहा ते वीस रुपये शेवगा चाळीस ते ऐंशी रुपये घेवडा पंचवीस ते पन्नास रुपये भेंडी वीस ते पन्नास रुपये गवार पन्नास ते शंभर रुपये फ्लावर दहा ते पंचवीस रुपये कोबी आठ ते वीस रुपये बीन्स पंचवीस ते पन्नास रुपये वटाणा नव्वद ते एकशे सत्तर रुपये डांगर दहा ते वीस रुपये बीट पंधरा ते अठ्ठावीस रुपये डेमसे दहा ते सत्तावीस रुपये घोसाळे दहा ते बावीस रुपये आले वीस ते पन्नास रुपये पालक चार ते दहा रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये मेथी सात ते पंधरा रुपये कांदा पात पाच ते दहा रुपये स्वीटकॉर्न सात तेरा रुपये भगवा झेंडू दहा ते पस्तीस रुपये पिवळा झेंडू दहा ते चाळीस रुपये डाळिंबी एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे साठ रुपये पेरू पाच तेरा रुपये कलिंगड पाच ते बावीस रुपये पपई पाच ते सोळा रुपये खरबूज दहा ते तीस रुपये चिकू दहा ते साठ रुपये मोसंबी दहा ते पंचवीस रुपये संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये सीताफळ पाच ते पंधरा रुपये ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते शंभर रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा